आठ दिवस भरपूर गेम पाहिले, भरपूर मेडल जिंकले गेले, पण शेवटी एकच गोष्ट लक्षात राहिली की स्पोर्ट्स फक्त मेडल जिंकण्याचा गेम नाही, हा तर स्वाभिमानाचा आणि एकमेकांसाठी उभं राहण्याचा उत्सव आहे. Khelotsav Para Edition दोन हजार पंचवीस मध्ये आम्ही प्रत्येक दिवस फक्त स्पर्धा नाही पाहिली, तर एक खरा उत्सव पाहिला, जिथे खरे ॲथलीट्स पोडियमसाठी नाही तर स्वतःच्या मर्यादा ओलांडण्यासाठी लढतात. Shooting, athletics, track events, javelin, discus throw, shot put या सगळ्यात प्रत्येक ॲथलीटने स्वतःच्या खऱ्या पॅशनने खेळ दाखवला. आम्ही बघितलं की काही कपल्स एकमेकांसोबत खेळत होते, एकमेकांसाठी चिअर करत होते, पण त्यांच्या डोळ्यात एकच स्पार्क होता, एकमेकांसाठी अभिमान. पॅरेंट्स प्रत्येक मोमेंटला आपल्या मुलांना प्रोत्साहन देत होते. व्हॉलेंटियर्स आणि ज्युरीचा एन्थुसियाझम खूप जास्त होतं आणि ऑडियन्सचा उत्साह प्रत्येक शॉट सोबत वाढत होता. आपल्याला या इव्हेंटमध्ये Avani Lekhara, मिली शहा, मनीष नरवाल, निहाल सिंग, दीपक सैनी सारखे इंटरनॅशनल प्लेयर्स बघायला मिळाले, ज्यांच्या परफॉर्मन्सने सगळ्यांनाच इन्स्पायर केले. त्यांच्यासोबत यंग प्लेयर्स जसे केविन, खुशबू, रुद्रांश यांनी दाखवले की पॅरा ॲथलेटिक्सचे फ्युचर किती ब्राईट आहे. सगळे प्लेयर्स एकच संदेश देत होते की ना वयाचा फरक पडतो, ना अनुभवाचा, ना राज्याचा. जेव्हा खरी स्पिरिट आणि पॅशन असेल तेव्हा सगळे एकाच लेवलवर उभे राहतात. या प्लॅटफॉर्मवर काही ॲथलीट्सने रेकॉर्ड तोडले, काही ॲथलीट्सने लॉंग ब्रेक नंतर परत येत मेडल मिळवले, काही ज्युनियर्सने सिनियर्सला चॅलेंज दिले. म्हणूनच या कॉम्पिटिशनमध्ये मेडल फक्त एक ओळखपत्र होतं. खरी स्पिरिट ही होती एकमेकांसाठी असलेला मान, एकमेकांसाठी असलेला सपोर्ट आणि खरा स्पोर्ट्समॅनशिप. Khelotsav Para Edition आपल्याला एक गोष्ट शिकवून गेलं की स्पोर्ट्स फक्त जिंकणं आणि हारणं नाही, स्पोर्ट्स मनाला एकत्र आणण्याचं माध्यम आहे. हा उत्सव आपल्याला सांगून गेला की प्रत्येक दिवस, प्रत्येक मॅच आणि प्रत्येक प्रयत्न हा एक विनिंग शॉट आहे. चला, हा जोश आपल्यासोबत पुढे घेऊन जाऊया, क्योंकि जब जज्बा होता है तब मेडल सिर्फ एक रीजन बनता है. पण या जर्नीमधून मिळालेली प्रेरणा आपल्यासोबत आयुष्यभर राहते. तुम्हाला हा खेलोत्सव कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी AGC Sports या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.